नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता कुसुम ही सायलीकडे बघत म्हणते की अगं सायली, तू आता हे सगळं ठरवलंच आहे, पण तू करणार तरी काय? आणि आता त्या प्रियाने अर्जुनसोबत लग्नसुद्धा ठरवलंय आणि तू हे कसं थांबवणार? तेव्हा आता सायली म्हणते की कुसुमताई थांबवणार ना, आणि यासाठी मला आता अर्जुन सरांना समोरासमोर भेटून बोलावं लागणार आहे, पण आता ते शक्य नाही आणि त्यासाठी मी आता अर्जुन सरांना फोन करते. असे म्हणत आता सायलीने अर्जुनच्या मोबाईलवर फोन लावलेला असतो. अर्जुनचा मोबाईल आता सायलंट असतो. अर्जुन सायलीच्या आठवणीत हरवलेला असतो आणि सायलीचे प्रत्येक क्षण अर्जुनला आठवू लागतात. आपल्याला सायलीने कशी प्रेमाची कबुली दिली होती आणि आपल्याला लागले असताना सायली आपल्याला कशी कुसुमच्या घरी घेऊन गेली आणि मधुभाऊला सायलीने कसं समजावलं, हे सगळे आठवून अर्जुनच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात आणि समोर सायलीचा फोन वाजत असल्याचे अर्जुनच्या लक्षात येत नसते. तेव्हा आता सायलीने प्रेमाने आपल्या जखमेवरती कसे औषध मग लावले हे सगळं आता अर्जुनला आठवतं. सायलीने आता अर्जुनला सांगितलेले असते की हे बघा, अगोदर मधुभाऊंचा, पूर्णाजी, कल्पनाई सगळ्यांचा विश्वास संपादन व्हायला हवा आणि मला माहिती आहे, माझी खात्री आहे की नक्कीच त्यांचा विश्वास संपादन होईल आणि एकदा का त्यांचा विश्वास बसला की मग मानाने तुम्ही मला पुन्हा त्या घरी घेऊन जाल, असे आता सायलीचे बोलणे अर्जुनला आठवते. आणि पूर्णाईने हॉस्पिटलमध्ये आपल्या हात पुढे करून आपल्याकडून कसं वचन घेतलं हे देखील आता अर्जुनला आठवतं. पूर्णाईने सांगितलेले असते की अर्जुन, तू तन्वी सहीच लग्न करशील याचं मला तू वचन कर. जर तुला तुझ्या आजीला आर आनंदात बघायचं असेल आणि जिवंत बघायचं असेल ना, तर मला तू वचन दे अर्जुन. आणि आपला हात कसा पूर्णाजीच्या हातावर ठेवला गेला हे सगळं आता अर्जुनला आठवतं. आणि इकडे आता सायली फोन वाजत असताना देखील अर्जुन उचलत नसतो. पुन्हा आता सायली दुसऱ्यांदा फोन लावते, तरी सुद्धा अर्जुनचं काही त्या फोनकडे लक्षच नसतं. कुसुम म्हणते काय झालं? सायली म्हणते अगं फोनच उचलत नाहीये. इकडे कल्पना पूर्णाईकडे येते आणि पूर्णाईला म्हणते की जवळपास सगळी तयारी आवरत आली, फुलंसुद्धा आणली आणि अश्विन आता डेकोरेशन करणार आहे बरं का. पूर्णाई म्हण हसतच म्हणते की बघितलं ना, झालं ना कल्पना सगळं, तू म्हणत होती तीन दिवसात होणार नाही म्हणून. तेवढ्यात तन्वी तिथे येते तर अस्मिता म्हणते तन्वी अगं तुझ्या हातावरती आपण कोपरापर्यंत मेहंदी काढू बरं का, नवरीची मेहंदी स्पेशल असते नाही का. पूर्णाई हसू लागते. कल्पना खुश होऊन तन्वीकडे बघू लागते, मात्र तन्वीने चेहरा पाडलेला असतो. कल्पना म्हणते काय झालं गं तन्वी? तेवढ्यात आता पूर्णाजी म्हणते की का गं काय झालं, अर्जुन तुला काही बोलला का? प्रिया म्हणते की अर्जुन काही बोलायला तो एकटा असायला हवा ना. पूर्णाई म्हणते म्हणजे? तर आता प्रिया म्हणते सतत तो बॉडीगार्ड घेऊन फिरत असतो. प्रिया म्हणते की हे बघ, अर्जुन आणि चैतन्याची मैत्री आहे, पण अर्जुन आणि सायलीची जशी मैत्री होती तशी अजूनही चैतन्य आणि सायलीची मैत्री आहे आणि अर्जुनचं स्वखुशीने तो लग्नाला तयार झाला हे चैतन्याला काही आवडलेलं दिसत नाहीये, असे आता प्रिया ही पूर्णाची कल्पनाला बोलते. कल्पना हसतच म्हणते की नाही ग तन्वी, असं कसे करेल चैतन्य?
प्रिया म्हणते की करतोय तो आणि म्हणूनच अर्जुन असा चेहरा पाडून बसतोय. प्रियाचे बोलणे ऐकून पूर्णाई म्हणते, कल्पना हे बघ, चैतन्य जर हे असं करत असेल तर ते चुकीचं आहे बरं का. प्रिया म्हणते की मला तर वाटतंय तो अर्जुन आणि सायलीची भेटही घडून आणण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा मात्र सगळ्यांना संशयाचा आता मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता पूर्णाई म्हणते की असं जर असेल ना, मी चैतन्याला चांगलं खडसावते. तेवढ्यात आता प्रिया म्हणते की असं नाहीये, पण मामी मला वाटतंय की चैतन्याला आमच्या लग्नापासून दूरच ठेवायला हवं. ते ऐकताच कल्पना पूर्णाईला अजून एक मोठा धक्का बसलेला असतो. प्रिया म्हणते बरोबर आहे, अर्जुनचं चैतन्याशिवाय पानच हलत नाहीये, पण पूर्णाजी एकदा तू विचार कर ना, जर आम आमच्या लग्नात जर काही विघ्न आलं तर. तेवढ्यात आता कल्पना म्हणते नाही नाही असं नाही होणार. प्रिया म्हणते की चैतन्याच्या मदतीने ती मुलगी म्हणजे सायली जर पुन्हा लग्नामध्ये इथे येऊन तिने गोंधळ घातला तर. तेव्हा सायली दरवाजापर्यंत आली होती हे कल्पनाला आठवतं आणि कल्पना म्हणते की पूर्णाजी मला वाटते प्रिया जे बोलते ते बरोबरच बोलते, म्हणजे लग्नात जर काही विघ्न येण्यापेक्षा आत्ताच आपण विचार केलेला बरा ना. पूर्णा म्हणते की मला नाही जमणार बाबा असं काही सांगायला, ते तूच बघ. तेवढ्यात प्रिया म्हणते मी सांगेल ना. पूर्णाई पुन्हा प्रियाकडे बघते. प्रिया म्हणते मला जरी हे सांगायला थोडं जडच जाणार आहे, पण लग्नात विघ्न यायला नको ना, त्यासाठी आपल्याला हे करावंच लागेल पूर्णाई. आणि हळूच प्रिया म्हणते की चालेल ना मग तुला पूर्णाजी. तेव्हा पूर्णा आजी विचार करत हात हलवते. इकडे आता सायली ही फोन करून थकलेली असते. तेवढ्यात आता पाठीमागून चैतन्य कुसुमच्या घरी येतो. चैतन्यला बघता सायली खुश होते आणि पटकन दाराकडे जात पाठीमागून अर्जुन आला की नाही बघते. सायली म्हणते काय झालं, हे नाही आले का? तेवढ्यात आता इकडे तिकडे बघत आता हळू आवाजात चैतन्य म्हणतो की नाही मी एकटाच आलोय सायली वहिनी. कुसुम म्हणते की अहो असं कसं, आम्हाला वाटलं होतं की तुम्ही दोघेही येतील आणि ही सायली तर कधीपासून त्यांच्या वाटेकडे डोळे लावून बसली. कुसुमकडे बघत चैतन्य आता त्याच्या हातातील ती ओढणी सायलीकडे देत म्हणतो, सायली वहिनी अर्जुनने त्याच्याकडे असलेली तुमची ही ओढणी परत पाठवली. चैतन्य म्हणतो की अर्जुनला वाटतंय तुम्ही आता कधीच एकत्र येणार नाही आणि त्याच्याकडची ओढणी त्यांनी तुम्हाला दिली परत. तेव्हा आता ती ओढणी सायली आपल्या हातात घेते आणि तेवढ्यात आता चैतन्य बारीक चेहरा करून उभा असतो. तर खुश होऊन सायली म्हणते भाऊजी यांना फक्त एक सांगा, या ओढणीला सूट होईल असा एखादा कुर्ता लग्नात घालण्यासाठी शोधून ठेवा. ते ऐकताच आता चैतन्य कुसुमकडे बघू लागतो. सायली म्हणते कारण आमच्या लग्नात त्यांना हा कुर्ता घालावा लागेल आणि हीच ओढणी घालावी लागेल. तेव्हा चैतन्य म्हणतो की म्हणजे? तर आता कुसुम म्हणते म्हणजे आमच्या दिलवाल्या दुल्हनच्या डोक्यात वेगळंच सुरू आहे आणि आता ती नवरी बनायला निघाली. ते ऐकून चैतन्य खुश होतो आणि म्हणतो की काय सांगताय वहिनी. आणि आता सायली चैतन्याला सांगते की त्यांना हे सांगा ही ओढणी आणि ही ओढणीवाली ना त्यांच्याच आहेत म्हणून. चैतन्य आता खूप खुश झालेला असतो. सायली म्हणते की त्यांच्यासाठी नवरी ही मीच असेल आणि त्यांची बायकोसुद्धा मीच असेल.
तेव्हा आता असं तर चैतन्य म्हणतो की वहिनी, तुमची आणि अर्जुनची जोडी ना किती क्यूट आहे ना हे आज मला कळलं. आणि तेवढ्यात आता चैतन्य म्हणतो एक जरी खाली पडला कोसळला तरी दुसरा उठून उभा राहतो आणि प्रेम म्हणजे नक्की काय असतं हो. असं तर चैतन्य म्हणतो की मी तुमच्या आऊंना हा निरोप नक्की देईल आणि येतो असे म्हणत आता चैतन्य तिथून निघून जातो. तर कुसुमला खूप आनंद झालेला असतो. इकडे आता सुभेदाराच्या घरात सगळेजण आता डेकोरेशन करून कामाच्या तयारीला लागलेले असतात आणि तेवढ्यात आता चैतन्य घरी येऊन पडदेशी वर जाऊ लागतो. तेवढ्यात आता प्रिया चैतन्याला थांबवत म्हणते की चैतन्य थांब, कुठे निघालास? तर चैतन्य म्हणतो अर्जुनच्या रूममध्ये. प्रिया म्हणते की चैतन्य अर्जुन आता बिझी आहे. तेवढ्यात चैतन्य म्हणतो बिझी? तेवढ्यात चैतन्य म्हणतो की तन्वी, अर्जुन ज्या कामात बिझी आहे ना ते काम आम्ही एकत्र करतोय. आणि तेवढ्या चैतन्य म्हणतो मी आलो. तर तेवढ्यात कल्पना पुन्हा चैतन्याला थांबवत म्हणते की अरे तन्वी एवढं म्हणते तर नको ना आत्ता अर्जुनच्या रूममध्ये जाऊ. तेव्हा चैतन्याला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात आता चैतन्य म्हणतो काय बोलली मावशी तू? तर आता कल्पना खाली मान घालते. प्रिया म्हणते की हे बघ चैतन्य, मी आत एक आणि बाहेर एक असं बोलू शकत नाही, तेव्हा तुला डायरेक्टली सांगते. प्रिया म्हणते वेळ कमी असल्यामुळे जे काही फंक्शन आहे ना ते फक्त घरातल्या माणसांमध्ये साजरे करायचे असं आम्ही ठरवलंय. त्यामुळे पुढचे दोन तीन दिवस तू जर घरापासून दूर राहिला तर ते आम्हाला सोयीचं जाईल असे आता प्रिया चैतन्याला सांगताच चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो. ते ऐकून मात्र पूर्णाई, प्रताप, अश्विन, कल्पना सगळ्यांनी आता निर्लज्जपणे ला मानाखाली घातलेले असतात आणि आता सगळेजण या प्रियाचे बावले झालेले असतात हे चैतन्याच्या लक्षात आलेलं असतं. प्रिया म्हणते की हे बघ चैतन्य, हे आम्ही लग्न दोघं करतोय ना, तर या लग्नामध्ये मला अर्जुनला दुःखात नाही बघायचं आणि लवकरात लवकर काहीही करून अर्जुनला या अवस्थेतून मला बाहेर काढायचं. प्रिया म्हणते की तुझ्याजवळ जर अर्जुन राहिला ना त्याला सतत जुन्या गोष्टी आठवत राहील आणि तो मग डिस्टर्ब होईल आणि त्यामुळे जर तू दूर राहिला तर बरं होईल. चैतन्याचे चैतन्याने आता प्रियाचे ते बोलणे ऐकताच आता मोठे डोळे करून सगळ्यात मोठा शॉक बसलेला असतो तो चैतन्याला. आणि तेवढ्यात आता पूर्णा आजीकडे कल्पनाकडे बघत आता चैतन्य म्हणतो मावशी पूर्णाई तुम्ही यावरती काहीच नाही बोलणार का? कल्पना पूर्णाई चैतन्यकडे बघतात तर प्रिया म्हणते की त्या काय बोलणार, आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतलाय. तेव्हा तर चैतन्याला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो आणि आता आमड्या गिळत चैतन्य म्हणतो मी फक्त एकदा अर्जुनला भेटून येतो. तेवढ्यात आता प्रिया ही चैतन्य समोर येत म्हणते की चैतन्य थांब, मी तुला सांगितलं ना अर्जुन आता बिझी आहे, आत्ताच्या आत्ता तू निघून जा. पुन्हा आता प्रिया म्हणते की हे बघ मला माहिती आहे तुला त्रास होत असेल पण चैतन्य काही गोष्टी तू ऐक, तसं काही नाही बरं का, तू लग्नाच्या वेळी लग्नाला येऊ शकतो चैतन्य. अजूनच चैतन्याला धक्का बसत असतो आणि आता चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो, कोणी काहीच बोलायला तयार नसतं आणि त्या क्षणी आता चैतन्याला सगळं समजून चुकलेलं असतं आणि त्याच आल्या पावली माघारी फिरत चैतन्य हा तेथून जाऊ लागतो. सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं पण कोणी काही बोलायला तयार नसतं आणि चैतन्य तेथून निघून जातो. इकडे आता पटकन प्रिया ही अर्जुनच्या बेडरूममध्ये येते आणि म्हणते की चैतन्य गेलाय पण चैतन्य नक्कीच काहीतरी करेल आणि तो सायलीकडे जाऊ शकतो आणि काही जरी झालं तरी मला चैतन्याला थांबवायलाच हवं. आणि आता अर्जुनच्या मोबाईलमध्ये चैतन्याचा, कुसुमचा, सायलीचा सगळ्यांचे नंबर आता प्रियाने ब्लॉक केलेले असते. आणि पटकन आता सगळे अर्जुनच्या मोबाईलमधील नंबर ब्लॉक करताच आता प्रिया विचार करते की आमच्या लग्नाच्या मध्ये आता कोणीच येणार नाही आणि आता भन्नाट मेहंदीची तयारी करायची आणि तीही सायलीच्या नाकावर टिचून, असा विचार आता प्रिया करते. इकडे आता चैतन्य बाजूला जाऊन सायलीला फोन करतो आणि घडलेली सगळी हकीकत सायलीला सांगतो. सायली म्हणते की तिने तुम्हाला लग्नाला सुद्धा येण्यासाठी मनाई केली. चैतन्य म्हणतो फक्त अक्षदा टाकायला या म्हणून सांगितलंय. बारीक आवाजात चैतन्य म्हणतो की वहिनी मला ती जी बोलली ना तिचं काहीच वाटलं नाही, पण पूर्णाजी, प्रताप काका, मावशी कुणी काहीच बोललं नाही, याचं मला सगळ्यात मोठं वाईट वाटलं. आणि चैतन्य म्हणतो की ते असं का नाही म्हणाल्या, चैतन्य सुद्धा आमचाच मुलगा आहे आणि तो अर्जुनच्या लग्नात असणार म्हणजे असणारच. आणि तेवढ्यात आता सायली म्हणते की चैतन्य भाऊजी म्हणजे देवी आईच्या सुद्धा मनात असंच आहे. चैतन्य म्हणतो काय? तर आता सायली म्हणते की म्हणजे तुम्ही वर पक्षाकडून नाही पण वधू पक्षाकडून आमच्या बाजूने लग्नामध्ये असायला हवं, ही देवी आईची इच्छा आहे, मी सुद्धा तुमची बहीणच आहे ना, आणि सगळ्यात जास्त गरज आता तुमची इकडे आहे ह्या बाजूने. तेव्हा ते ऐकून चैतन्याला सगळ्यात मोठा आनंदाचा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता चैतन्य म्हणतो वहिनी एखाद्याला कसं हसवायचं नाही हे तुमच्याकडून शिकायला हवं. फोन ठेवताच आता सायली म्हणते की ऐकलं का कुसुमताई? कुसुम म्हणते की ही प्रियाला ना माणुसकी नावाची अजिबात चीज नाहीये. सायली म्हणते दुसरी कोणती जरी मुलगी असती ना तर मला वाईट वाटलं असतं, पण ही प्रिया म्हणजे महामूर्ख. अर्जुन सरांशी लग्न करण्याची प्रियाची लायकीच नसल्याची सायली बोलते. सायली म्हणते माझ्या माणसांना ती त्रास देते, तर कुसुम म्हणते की तिला येतंय तरी काय दुसरं. सायली म्हणते की आता तर माझा विचार अजून पक्का झालाय कुसुमताई, आणि आता मी काही त्या प्रियाला लग्नात उभंही राहू देणार नाही, आणि शिवाय माझ्या प्रेमाची आणि हक्काची सुद्धा काही माणसं आहेत त्यांना सुद्धा मी बोलावून घेणार, असे सायली आता कुसुमला बोलते. आणि लगेचच सा सायली म्हणते की माझेही काही स्पेशल माणसं आहेत. आणि पटकन कुसुम म्हणते कोण, तर सायली आता फोन लावते. आणि आता सायलीने सगळ्या तिच्या हक्काच्या आणि प्रेमाच्या माणसांना बोलावलेलं असतं. आणि पटकन इकडे आता अद्वैत हा अर्जुनच्या लग्नाला सुभेदाराच्या घरी आलेला असतो. बेडरूममध्ये आता अद्वैत अर्जुनची भेट घेतो तेव्हा अर्जुन आता अद्वैतला सांगतो की हे बघ अरे अद्वैत, माझं सायलीवर मनापासून प्रेम आहे, पण मी फक्त हे लग्न पूर्ण आजीच्या खुशीसाठी आणि इच्छेसाठी करतोय. तेवढ्यात ते ऐकून आता अद्वैत उठून उभा राहत अर्जुन समोर येतो आणि म्हणतो की असं जर असेल ना तर तुमच्या प्रेमाच्या आड कोणीही येऊ शकत नाही. आणि इकडे कला ही सायलीकडे येते आणि म्हणते की हे बघ, आपलं ठरल्याप्रमाणे आता मी आणि चांदेकरणे प्रियासाठी खास मेहंदीची तयारी केली आणि अर्जुनला मनवायला ना ही कला आणि अद्वैत पक्के आहेत. तर टाळी वाजवत सायली म्हणते ठरलं तर मग. तेव्हा आता कला आणि अद्वैत प्रियाला आता कसे एकदमच तोंडावर पाडतात. आणि इकडे सायलीसोबत आता अर्जुनचे चैतन्य आणि कुसुम सगळेजण कसे मिळून लग्न लावतात आणि त्यासाठी आता कोणता भयानक प्लान करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.